करोनाच्या काळात त्याला ते काम बंद पडलं आणि हे बंद पडल्यानंतर त्याच्यानंतर सरकारने बी ओ टीची हे आणली. सावंतवाडीचा स्टँड किंवा कणकवलीचा स्टँड हे दोन्ही हायवेवर असलेले स्टँड आहेत आणि त्याच्यामुळे कणकवलीचं टेंडर निघालेलं आहे, सावंतवाडीचं लवकरच निघेल. बी ओ टीवर झाला तर तो महाराष्ट्रातील सर्वात उत्कृष्ट एस टी स्टँडपैकी एक बसू बनू शकतो, म्हणून त्याचं काम पेंडिंग आहे. त्याला कुठलीही दुसरी अडचण नाही आहे. आजसुद्धा ते कमी पैसे उपलब्ध आहेत, परंतु सावंतवाडी स्टँडची ज्यांना जॉग्राफिकल कंडिशन माहिती आहे त्याच्यामध्ये एक उंचवटा आहे, टेकडीसारखी आहे आणि छोटीशी आहे आणि त्याच्यावर उंचावर जाऊन त्या बसेस पार्क होतात. ते जर संपूर्ण सपाटीकरण केलं तर खालच्या बाजूला स्टँड जो हंड्रेड पर्सेंट कवर्ड असणार, म्हणजे त्याच्यामध्ये रिक्षावालेही भिजणार नाही, त्याच्यामध्ये एस टीमध्ये चढणारे भिजणार नाही आणि पूर्णपणे कवर्ड असेल आणि त्याच्यावर मग कमर्शियल डेव्हलपमेंट होऊ शकेल आणि महाराष्ट्रातलं उत्कृष्ट मॉडेल जसं कणकवलीला बनतं आहे तसंही बनू शकेल. आणि त्याच्यासाठी ते पेंडिंग आहे. ज्यावेळेला ते पेंडिंग होतं त्याला मागच्या वेळेला तिथलं जे कॉन्क्रिटिंग आहे थोडंसं ते सुद्धा मी माझ्या खर्चाने करून दिलेलं होतं. मागच्या वेळेला एस टी स्टँडचं पेंटिंग हे सुद्धा मी करून दिलेलं होतं. दुर्दैवाने माझ्या ऑफिसच्या लोकांनी जर काळजी घेतली असती आणि ते कॉन्क्रिटिंग स्वतःच्या खर्चाने करून दिलं असतं, म्हणजे माझ्या खर्चाने, तर हा काही असंतोष निर्माण झाला नसता. परंतु हे का पेंडिंग आहे हे सुद्धा सावंतवाडीच्या जनतेला कळलं पाहिजे, सावंतवाडी तालुक्याच्या आणि सावंतवाडी शहरातल्या. आणि तेवढा आहे. मल्टीस्पेशालिटीच्या संदर्भात काल युवराजांनी स्वतः सांगितलेलं आहे की आमच्या सह्या झालेल्या आहेत.